हॅलो. आज कॅनडामध्ये आहे विक्टोरिया डे आणि आम्ही सगळे निघालोय फिरायला. आज इकडे सगळं सगळं बंद आहे, सगळ्यांना सुट्टी आहे आणि आम्ही ज्या ठिकाणी निघालोय ते आहे एक आयलंड, त्याचं नाव आहे मॅनिटॉलिन आयलंड. तर बघूया पुढे सगळं काय होतं, आम्ही तुम्हाला शेअर करू.
व्हाईट फिश फॉल्स होता.
अधुरी प्यास प्यास.
दो चार महीने से लम्हों में, दो चार महीने से लम्हों में उम्रों के हिसाब भी होते हैं.
फोटो काढायला आली.
बेबी.
बघ ना.
पण मी एक फोटो क्लिक केला तर तुझं काय जातंय रे?
तूच मला बोलत होती.
तर आमच्या मेन मॅनिटॉलिन आयलंडला जाताना मध्येच रस्त्यामध्ये आम्हाला हे एक छोटंसं लेक लागला, तर आम्ही थांबलो. तुम्हाला दाखवते मी.
काय झालं? एवढं ओरडतो कशाला?
या ना.
वॉकवे. आपण त्या ब्रिज तो ब्रिज वरून आलो आपण.
असाच होता न्यू लिस्कर्डला पण. हो, right.
It's deep, sir. It's too deep.
चालणे मुक्याने तसे बोलणे.
हे जरा ऊन पण आहे, म्हणजे गरम पण होईल.
सुटतील केव्हा उखाणे, ना त्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा, ना त्याचे काही बंधन व्हावे, तू ही रे माझा मितवा.
ओ मितवा, सुन मितवा.
नाव नसावे.
क्या डर है रे?
ये धरती अपना अंबर है रे.
सो फायनली आम्ही इकडे पोचलोय. Kagawong Bridal Veil Falls River Valley Park and Marina. तर इकडे आहे धबधबा आणि आयलंड. तर आम्ही आता इकडे सगळे पार्किंग आहे, गाडी पार्क केली आहे. आम्ही आता इथून एंट्री आहे, इथून जाऊ आणि तुम्हाला दाखवू पुढे काय आहे ते. मस्त आला ना?
सगळं ब्लरी का आहे?
ऐक ना, मी वेगवेगळे घ्यायचे असतात, मी कसं त्याला मॅनेज करू मग ब्लॉग मध्ये आणि रील मध्ये?
कट करून.
आमचं जेवण वगैरे झालं, थोडंसं चेंज केलं आणि आता आम्ही चाललोय धबधब्यावर. दाखवते. <laughs> माझा हात धर ना.
सरळ सरळ
हम वरतून बघू.
बघायचं वरतून. नाही हो, नागडा फॉल तुला कुठली नायगारा नागडा फॉल आहे.
नाही करा फॉल्स बोलते. गप्पा रे, ब्लॉग चालू आहे, काही बोलतो.
ब्लॉग मध्ये तू काय हे करणार आहे?
हा युट्यूब नाही रे, असू दे.
थोडं म्युझिक कर ना तिकडे मग. जोक.
Yeah. मी इकडून फोटो काढते, बेबी लांब हो.
ये
डायरेक्ट जरा पण वेट घेतलाच ना, असा वेट केला ना.
तुम्ही बघू शकता किती खळखळाट आहे पाण्याला.
ते नाही जायचं. बापरे, वरती गेला पण तो.
सचिन कुठे गेला? Oh God, तो बघ.
थांब, किती
आम्ही दोघी इकडे फसलोय गुपचूप, कारण एवढ्या प्रेशर मधला पाण्यात जायची आमची तरी हिंमत नाहीये. हे दोघे गेले आता. मी पर्सनली पाण्याला खूप घाबरते, पण खूप खूप सुंदर जागा आहे ही.
आता ह्याने विचारलं, ह्याचे फोटो काढले तर काय सांगू?
तेव्हा पाण्यात जायची हिंमत नाहीये. आमचं आता एक आयलंड फिरून झालाय, अजून एक पुढे बीच आहे, आम्ही आता तिकडे निघालोय.
काय लिहू? तू पूर्वी एकटं काय म्हणते? आता आलं असतं.
खूप ऊन आहे.
अरे सांग ऍड्रेस.
रिद्धी थकली आहे.
काही न करता.
आम्ही आता एका दुसऱ्या बीचला आलोय. काय नाव आहे केविन या बीचचं?
वागा कॉंग ते जे काय कागा वॉंग.
हो, Old Mill Heritage Centre museum आहे इकडे. बापरे, खाली गेलीस ती आता. पण छान आहे हे पण.
ये अपना मूनलाइट कैसे है? हाँ, वो देखो, वो चालू है, ब्लॉगिंग चल रहा है.
बघू शकता इकडे मागे बीचवर कितीतरी लोक आलेत. कोणी पाण्यात इकडे जात नाहीये, सगळे असे इकडे बसून एन्जॉय करतायत. किती ऊन आहे आज. अजून एका बीचवर आलोय आम्ही.